विशाखा कविता संग्रह. हा विशाखाचा साधारणतः शेवटचा भाग असणार आहे, कारण आपण शेवटच्या फक्त आणि फक्त 8 कविता वाचायच्या राहिलेल्या आहेत आणि यानंतर हा कविता संग्रह संपतोय. आणि हा कविता संग्रह संपल्यानंतर मी सुरुवातीलाच live करायला सुरुवात केली आणि सुरुवातीच्याच दिवसात मी पूर्ण पुस्तक वाचायचं ठरवलं आणि पूर्ण पुस्तक आपण फायनली तेही कविता संग्रह आणि तेही कुसुमाग्रजांच्या कविता आपण live वाचून पूर्ण करत आहोत आज. त्यासाठी ही स्पेशल आजीची साडी घालून मी live करायला आलेले आहे. आणि या कविता संग्रहानंतर मी असं एक ठरवलेलं आहे की आपण फक्त सिलेक्टिव्ह कविता घेऊनच live करायचं किंवा गप्पांसाठीच live करायचं. बाकीच्या गोष्टी तर व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या यूट्यूबला टाकतच असते. सो तुम्ही मी फिल्ममेकिंग शिकते आहे, सो असं काहीतरी जे मला दिसेल किंवा काही कंटेंट मला शूट करावं असं वाटेल तो मी शूट करत असते, एडिट करत असते, कॅप्शन करत असते आणि तो यूट्यूबला टाकत असते. सो तोही तुम्ही बघा आणि त्यालासुद्धा तुम्हाला कसा वाटतो आहे, मी आणखी काय शिकायला पाहिजे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हाला काय आवडतं आहे बघायला, कारण मी ऑडिशनसुद्धा पोस्ट करत असते यूट्यूब चॅनेलला. सो माझ्या ऑडिशन्स, माझ्या कविता, प्रवास, ट्रॅव्हलिंग, पर्सनल लाईफ म्हणजेच बिटवीन the shoot, BTS वगैरे असं सगळं काही टाकत असते मी. सो तुम्ही ते बघा आणि मला सांगा कसं वाटतं ते. बाकी आपण सुरू करूयात विशाखा वाचायला. सो कुतूहल नावाची कविता आपण आज वाचणार आहोत. साधारणतः 7 ते 8च कविता राहिलेल्या असल्यामुळे मी ठरवलं की हा शेवटचा live घेऊया आणि आजीची साडी पण नेसलेली आहे, तर आपण विशाखा आज संपूयात वाचून. सो कुतूहल. लावले होते फुलुनी ताटवे नव्या वसंतात, लवले होते फुलुनी ताटवे नव्या वसंतात, चंद्रबिलोरी शिंपित होता रजतानेरात. बसलो होतो हिरवळीत गुणगुणत भावगीत, बसलो होतो हिरवळीत गुणगुणत भावगीत, आशा पक्ष्यांपरी उडाल्या होत्या गगनात, आशा पक्ष्यांपरी उडाल्या होत्या गगनात. तोच अचानक फुले कोठुनी पडली ओंजळाभर, तोच अचानक फुले कोठुनी पडली ओंजळभर, आणि खोडकर तुझे हात ते आले खांद्यावर. कलेकलेने चंद्रापरी ते प्रेमही मावळले, कलेकलेने चंद्रापरी ते प्रेमही मावळले, शीड फिरवूनी तारू आपुले माघारी वळले. आज पुन्हा त्या जागी येता तुटलेले धागे, आज पुन्हा त्या जागी येता तुटलेले धागे, ताटव्यात या दिसती अजुनी हो अंतर जागे. आज नसे ती व्याकुळता, आज नसे ती व्याकुळता, ना राग ना अनुराग, विझून गेली कधीच जी तू फुलविलीस आग. मात्र कुतूहल केवळ वाटे वळताना पाऊले, मात्र कुतूहल केवळ वाटे वळताना पाऊले, किती जणांवर उधळलीस वा उधळशील तू फुले, किती जणांवर उधळलीस वा उधळशील तू फुले.
तुम्ही जर ऐकायला येत असाल तर आपण गप्पासुद्धा मारणार आहोत. सो फक्त कुसुमाग्रजांच्या कविता वाचत नाही आहे, कविता आणि गप्पा असं या सेशनचं नाव आहे. सो आपण बोलूयात सुद्धा. असही कुठे तू. सो कुतूहल या कवितेनंतर फौजदर्ग, मी ॲक्च्युली मराठी कविता वाचते. मैं अभी मराठी कविताएं पढ़ रही हूँ, तो मैं हिंदी में बात नहीं कर सकती, लेकिन आप ही में बात कर, हम बीच बीच में जो बातें करें वो हिंदी में कर सकते हैं, लेकिन हम हिंदी में लाइव नहीं लेंगे पूरा, क्योंकि मैं मराठी कविताएं पढ़ने के लिए ही लाइव आ गई हूँ. तो प्लीज़ ट्राई टू अंडरस्टैंड. हम दूसरी कविता की तरफ मुड़ रहे हैं. तो अससी कुठे तू, अससी कुठे तू असं कवितेचं नाव आहे. अससी कुठे तू. ढगात दडती मिनार ज्याचे निळे, सुवर्णदीपामध्ये स्नेहमय वात जिथे पाजळे, त्यागुणी शेषासना विहरते श्रीदेवी ज्या स्थळी, पाय घड्यांस्तव जिथे शिंपती मोत्यांच्या ओंजळी, जिथे परांच्या शय्येवरती विलासते यौवन, अधिकाराचे जिथे विराजे सुखकर सिंहासन, अससी काय तू त्या प्रासादी विभवाच्या संगती, भग्न उसासे पण तेथूनही वाऱ्यावर वाहती, अससी कुठे तू. अससी कुठे तू. रूपसृष्टीचे प्रकट जिथे जाहले, जिथे चराचर मंगलतेने शुचितेने नाहले, नितळ शीत जळसंथ गतीने नदीमध्ये झुळझुळे, हार सृष्टीचा निखळून मोती एक एकाकी गळे, दाट आमराईत विसावा वितरितसे सावली, मोट उपसते विशुद्ध जीवन गंगा विहिरीतली, मोट उपसते विशुद्ध जीवन गंगा विहिरीतली, वससी काय तू झोपडीत त्या किसन गोपासवे, वससी काय तू झोपडीत त्या किसन गोपासवे, तिथही पडती धुळीमध्ये पण जळजळती आसवी, तिथेही पडती धुळीमध्ये पण जळजळती आसवे, अससी कुठे तू. अससी कुठे तू. अससी कुठे तू जिथे प्रभूची मूर्ती उभी मंदिरी, रसाळ गीते भक्तजनांची दुमदुमती अंबरी, रसाळ गीते भक्तजनांची दुमदुमती अंबरी, सुगंधामय धूपांचा परिमळ वातावरणी भरे, मृदुंग झाजांतुनी झिरपती भक्तिसुधेचे झरे, मायपाश जिथे तुटलेले जीवाशिवाची मिठी, विरक्तता जेथून पाहते पैल जगाच्या तटी, अससी काय तू मंदिरात त्या भक्तमंडळांसह, अससी काय तू मंदिरात त्या भक्तमंडळासह, वैफल्याची तिथेही जळते चिता कधी दुस्सह, अससी कुठे तू, अससी कुठे तू, अखंड मानव यात्रा तुझ शोधते, अथवा अससी मृगजळ परिजे प्रगतीपथी ओढते, अथवा अससी मृगजळ परिजे प्रगतीपथी ओढते. सो तुम्ही जर लाईव्ह येत असाल आणि तुम्ही मराठी भाषिक असाल आणि तुम्हाला मराठी कविता समजत असतील तर आपण गप्पासुद्धा मारूयात, कारण कविता आणि गप्पा असं सेगमेंटचं नाव आहे आपल्या आणि हा विशाखा हा कविता या कविता संग्रहाचा शेवटचा सेगमेंट आहे. सो तुम्हाला जर या कविता आवडल्या तर आधीच्या कविता जाऊन नक्की बघा, आधीचे लाईव्ह जाऊन नक्की बघा आणि यानंतर आपण जनरल लाईव्ह घेणार आहोत. अदरवाईज मी फिल्ममेकिंग शिकते, मी ॲक्टिंग करते, मी लिहिते, मी फिरते. सो हे सगळं lifestyle, about lifestyle, about fashion आणि अबाउट ट्रॅव्हलिंग, पोएट्री आणि फिल्ममेकिंग, ॲक्टिंग, ॲक्टिंग ऑडिशन्स आणि BTS असं सगळं काही माझ्या चॅनलला मी अपलोड करत असते. सो तुम्हाला जर ते आवडलं तर तुम्ही बघू शकता आणि आवडलंच तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. सो आपण पुढची कविता वाचूयात. एक सेकंड आई. सो आपण पुढची कविता वाचूयात. भक्तिभाव असं कवितेचं नाव आहे. येस फौजी दर्द, एक्चुअली मैं हिंदी में बात नहीं कर सकती क्योंकि मैं मराठी कविताएं पढ़ रही हूँ और ये मेरा ये कविताओं का जो किताब है उसका मैं लास्ट सेगमेंट जो है वो पढ़ रही हूँ, तो ये मेरा लास्ट लाइव रहेगा. इसी कारण मैं हिंदी में ज़्यादा बातें नहीं कर सकती आज. तो आज का लाइव जो है वो मराठी में ही रहेगा क्योंकि कविताएं मराठी है. तो हम दूसरी कविता की ओर बढ़ते हैं. भक्तिभाव असं नाव आहे. सो क्षण एक तरी तू येशील का, क्षण एक तरी तू येशील का, चरणाच्या स्पर्शे तव मंगल पावन पावन घर मम करशील का. मिरवणूक ये वाजत गाजत, नृपापरी तू तित विराजत, दुमदुमती जयनाद तुझे नित, वैभव ते विसरून घडीभर, स्वागत मम हे घेशील का. जीवन सुम तुझसाठी उमले, फुलले मोहरले परिमळले, भावपरागपरी थरथरले, लवून या लतिकेवर खाली भक्तिभाव हा बघशील का, भक्तिभाव हा बघशील का. अथांग महती जाणत अंतर, अलंग मुण मंदिर, अवघे भवती निर्मळ सुंदर, जाणून या मम अथांग प्रीती, हृदयाशी मम धरशील का, हृदयाशी मम धरशील का. क्षण एक तरी तू येशील का, क्षण एक तरी तू येशील का.
हाय हाय द्लो, DLOVEU, I don't know मैं क्या प्रोनाउंस कर सकती हूँ, लेकिन हाय हेलो गाइज, आप आ रहे हो और कविताएं सुन रहे हो, यही मुझे अच्छा लग रहा है. आप आ रहे हो तो प्लीज़ कमेंट भी करो या फिर बातें करो, तो ही लाइव का कुछ मतलब बनता है. अदरवाइज़ ये लाइव तो पोस्ट हो जाएगा, पब्लिक हो जाएगा और तब आप देख ही सकते हो. मैं अगली कविता के तरफ मुड़ रही हूँ. तो कविता का नाम है नेता. ओके, तो नेता असं कवितेचं नाव आहे. वीरा अमित तुझा महिमा, वीरा अमित तुझा महिमा, पहाट पक्षाचा हो आरव, ओसरू लागे काळोखार्णव, उदे उमाठ्या वरती अभिनव, पूर्वेला सुषमा, अगाध किमया तुझिया हाती, फुलविसी पाषाणातून ज्योती, रजकणांवर ये स्पर्शेती रत्नांची चकमा, शांततेत तव भरे रणांगण, दयेमध्ये निर्दय आत्मार्पण, नम्रतेत निर्धार विलक्षण, वैरातही प्रेमा, वादळी पडलेल्या दलिता, पायदळी पडलेल्या दलिता, रुधिराने न्हालेल्या जगता, पायदळी पडलेल्या दलिता, रुधिराने न्हालेल्या जगता, दीप दाविता तुवा प्रेषिता उजळायास तमा, दीप दाविला तुला प्रेषिता उजळायास तमा, तव धरधरती दौलत कांबळ, सुमनाचे मन वज्राचे वळ, ध्येय साधनाला तव केवळ क्षितिजाच्या सीमा, ध्येय साधनाला तव केवळ क्षितिजाच्या सीमा. Thank you. Maharashtra तो आपका, तुमचं नावच महाराष्ट्र आहे. चांगलं वाटलं मला, कोणीतरी मराठी भाषिक माणूस मराठी कविता ऐकायला आलेला आहे, तेही कुसुमाग्रजांच्या कवितांचा हा शेवटचा सेगमेंट आहे. सो हॅलो हॅलो, तुम्हाला कविता ऐकायला आवडतात का हे मला माहिती नाही, पण कविता खरंच भारी असतात, सुंदर असतात आणि त्या पहिल्यांदा ऐकायला अवघड आणि जड वाटायला लागतात, पण एकदा का कविता ऐकायला आवडायला लागलं की तुम्ही स्वतः जाऊन मग कविता वाचायला लागाल किंवा ऐकायला लागाल. लिहित असाल तर उत्तमच. मराठी असल्याचा अभिमान बाळगा. तो अभिमानच आपण बाळगण्यापेक्षा आपण कवितेतून, कविता वाचून, साहित्य वाचून, लिहून तो व्यक्त करू शकतो. यस, आपको समझ में नहीं आएगा क्योंकि मैं मराठी में बात कर रही हूँ, लेकिन मेरे जो दूसरे वीडियोज़ हैं वो हिंदी वीडियोज़ भी मैंने बनाए हैं, जो मोनोलॉग्स के हैं, जो एक्टिंग के ऑडिशंस के बारे में है, वो हिंदी भी है मेरे चैनल पे, आप चेक कर सकते हैं.
येईल उदया सोन्याचा दिन, येईल उदया सोन्याचा दिन, तुटेल हे पोलादी बंधन, दिसतील अगणित देवाऱ्यातून तुझ्याच रे प्रतिमा, दिसतील अगणित देवाऱ्यातून तुझ्याच रे प्रतिमा. अशी नेता नावाची कविता आहे जी वाचून झालेली आहे आणि आपण नवीन कविता वाचायला नवीन कवितेकडे वळूयात. बालकवी नावाची कविता आहे. बालकवी कोण आहेत हे तुम्हाला माहिती असेलच जर तुम्ही मराठी भाषिक असाल आणि तुम्ही स्कॉलरशिपच्या परीक्षा दिल्या असतील तर. तर बालकवी, पण कविता कशावर आहे हे मलाही माहिती नाही आहे, सो वाचूयात आपण. हे अमर विहंगम गगनाचा रहिवासी, हे अमर विहंगम गगनाचा रहिवासी, त्या नीलसागरावरचा चतुर खलाशी. हे अमर विहंगम गगनाचा रहिवासी, त्या नीलसागरावरचा चतुर खलाशी. प्रिय सखा फुलांचा ओढ्यांच्या सांगाती, त्यांच्यास्तव धुंडुनी ताराकण आकाशी. आणसी धरेवर अक्षर या धनराशी, आणसी धरेवर अक्षर या धनराशी. वनराणी नावाची कविता आहे. सो आपण वाचूयात वनराणी नावाची कविता. घट हले शिरावर चरण चालिने धुंद, भिजविले मुक्त जल पदर रेशमी रुंद. क्रीडतात कुंतल कुरळ कपाळावरती, गुणगुणती कंकण करात यौवन छंद. डोंगरी हवेची देहलतेत मिरास, की द्राक्षांचा घड मोहरला भरघोस. व्याधाचा नयनी किरण विलास अधीर, वक्षावर बहरे नवतीचा उल्हास. कांतीत केतकी केवळ घवघवलेली, कांतीत केतकी केवळ घवघवलेली, कचभुजंग माने जवळी विळखा आली, कचभुजंग माने जवळी विळखा घाली. रवी परी उदेला प्रणयाग्नी हृदयात, प्राची सम म्हणूनी अरुणता ये घाली. पलीकडे खळाळे निर्मळ निळसर पाणी, उत्तुंग तरूंची उभी सभोवती श्रेणी. एकाकी धूसर पाऊल वाटमध्येही, एकाकी धूसर पाऊल वाटमध्येही, तिजवरून विहारे वनामध्ये वनराणी, तिजवरून विहारे वनामध्ये वनराणी. अशी खूप सुंदर अशी कविता मी आत्ताच वाचलेली आहे आणि ती वाचल्यानंतरच मलाही कळतं की अरे काय भारी कविता आहे. देवाच्या घरी नावाची कविता आहे, आपण वाचूयात. नाम तुझे गाती गाती थोर सान, नाम तुझे गाती गाती थोर सान, दारी तुझ्या दीन दान घेती. चिखलात येता मूल माखोनिया प्रेमे न्हाऊ तया घालतोसी. किंवा ज्याचा प्राण भुके कासावीस, त्याला दोन घास भरविसी. आणि येता कोणी पांगळा वा खुळा, आणि येता कोणी पांगळा वा खुळा, त्यालाही तू लळा लावितोसी. केव्हाचा रे उभा, केव्हाचा रे उभा मीही तुझ्या दारी, उशीर का परी आज असा? तूच भक्तासाठी सोसलीस झीज, आणि आता नीज कशी आली? तूच भक्तासाठी सोसलीस झीज, आणि आता नीज कशी आली? किंवा दारी तुझ्या आलो रित्या करी, म्हणून या दुरी राहिलास. अपेक्षेसी देवा काय नजराणा, कारण तू राणा जगताचा. पावलात तुझ्या गुंतलेले मन, पावलात तुझ्या गुंतलेले मन, काय अन्य धन माझ्यापाशी. पावलात तुझ्या गुंतलेले मन, काय अन्य धन माझ्यापाशी. माझ्याकडे दुसरं अजून काय आहे? उधळीत आज भक्तीचीच फुले, उधळीत आज भक्तीचीच फुले, डोळे तुझे ओले करीन मी. तूच पाठविले हाटात या मला, नाही कोणी दिला वाटाड्याही. वाटा कितीतरी तूच निर्मिल्यासी, बालमन कसे चुकेल ना? तूच दिले माझ्या डोईवर ओझे, पंखी पाय माझे रुतविले. तूच जागोजाग मांडलेसी खेळ, राहिला ना वेळ ध्यानी माझ्या. आणि आता होय वेळ परताया, आणि आता होता वेळ परताया, का रे देवराया कोपसी तू? कोण्या वैभवात होऊनिया लीन, कोण्या वैभवात होऊनिया लीन, विसरसी दीन लेकरांना. म्हणतात तुझ्या दयेला न अंत, म्हणतात तुझ्या दयेला ना अंत, पुकारती संत थोरी तुझी. चिमण्यांच्या घरा लावसी मशाल, केवढी विशाल दया तुझी. जळातले जीव तापल्या दुपारी, वाळवंटावरी ओढसी तू. पाहसी तू शांत, पाहसी तू शांत त्यांची तगमग, कोणाचा हा राग कोणावरी? कोण गुन्हेगार क्षमावंत देवा, क्षमेचा अन ठेवा कोणासाठी? तुझ्या महिम्याची प्रचंड पुराणे, तुझ्या महिम्याची प्रचंड पुराणे, गमती तराणे अर्थहीन. तुझी पाषाणाने पहिलीच मूर्ती, तुझी पाषाणाने पहिलीच मूर्ती, घडविली मती थोर त्याची. आणि आता त्याच मूर्ती पुजवून वेडे विडंबन करतात. असो असो भले, असो भले बुरे वदलीचे वाचा, काय मानायाचा त्याचा राग. निखाऱ्यात बद्ध असतात पाय, निखाऱ्यात बद्ध असताना पाय, अपेक्षिसी काय संकीर्तन.
आणि आज मन, आणि आज मन शंकित हे होई, आहेस की नाही मुळात तू. भीत्या भावनेला शोधायासी धीर, पाषाणास थोर मीच केले. दुर्बलता माझी दडवाया गेलो, अधिक जाहलो दुर्बल मी. टाकूनिया शस्त्र सोडूनिया रण, वाचवाया प्राण येथे आलो. भीरुतेत माझ्या तुझे संगोपन, मीच केले मन रंजवाया. परततो आता रणात माघारा, शूरांना निवारा समरात. माझ्या जीवनाचा मीच शिलेदार, व्यर्थ हा पुकार तुझ्या दारी. आहेस की नाही आज नसे चिंता, दोहीमध्ये आता भेद नुरे. आहेस की नाही आज नसे चिंता, दोहीमध्ये आता भेद नुरे. सो आता आपण शेवटून दुसरी कविता वाचणार आहोत आणि त्यानंतर एक शेवटची खूप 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 सुंदर आणि माझ्या आवडीची कविता आहे, समिधाच सख्या त्या. टिळकांच्या पुतळ्याजवळ असं कवितेचं शीर्षक आहे. सो वाचूयात. पुळणीत टेकले माथे श्रांत अधीर, दर्यावर होता वाहत मंद समीर. काजळले होते गगनाचे कंगोरे, कल्लोळत अंतरी काहीतरी काहूर. उद्दाम निराशा करी तांडव हृदयात, उद्दाम निराशा करी तांडव हृदयात. घोंगावे वादळ जेवी जीर्ण गडात. सांदीत बसून रातकिड्यांची सेना निज आक्रोशाने निनादवी घनरात. तो वळले डोळे नकळत बाजूस वरती, दृष्टी डोंगरापरी भरे ती मूर्ती. क्षण एक आतला शांत गलबला झाला, ओसरला वारा जशी स्थिरावी ज्योती, ओसरला वारा जशी स्थिरावी ज्योती. ती कणखर मूर्ती धीट मराठी थाट, आदळतो जोवर अजून पश्चिम वात. ती अजिंक्य छाती ताठर अन रणशील, जी पाहुनी सागर थबके परते आत. कंगाल खोपटी कोळ्यांची पायाशी, वर असीम गगनी नक्षत्रांच्या राशी. तम लांछित सागर पसरे या बाजूला, उन्मत्त गोपुरे दूर टेकडीपाशी. ते होते जीवित हाती धरुनी हताश, खळखळती ज्यावर दृढ पोलादी पाश. ध्वज चढवायाची एक अदम्य मनीषा, ध्वज चढवायाची एक अदम्य मनीषा. ते होते जीवित अन हा जीवित भास. कण क्षुद्र घेऊनी सुखदुःखांचे हाती, धापावत आम्ही जीवन मार्गावरती. पर्णापरी वाऱ्यावरती हलतो डुलतो, जो धुळीत लाभे अखेरची विश्रांती.
Thank you Maharashtra, thank you. हे जीवन कसले ही मरणांची माला, हे जीवन कसले ही मरणांची माला, मासोळी झटते तोडा यास गळाला, दर्यावर वाहे दुभंगलेली नाव, क्षण खाली वरती क्षणात आणि तळाला, क्षण खाली वरती क्षणात आणि तळाला. सो आता आपण शेवटची कविता वाचणार आहोत आणि मग या पूर्ण साधारणतः 12 भागांच्या लाईव्हचा आपण शेवट करणार आहोत, कारण ही एक सिरीज होती लाईव्हची ज्याच्यामध्ये मी साधारणतः रोज येऊन किंवा आठवड्यातून 3 वेळा येऊन विशाखा हा कविता संग्रह वाचत होते कुसुमाग्रजांचा आणि तो आपण पूर्ण करत आहोत. सो वाचूयात शेवटची कविता. समिधाचं सख्या त्या असं कवितेचं शीर्षक आहे आणि यातल्या 4 ओळी मी सुनीताबेनचं पुस्तक वाचत होते आहे मनोहर तरी, आणि त्याची सुरुवात त्यांनी समिधाचं सख्या त्या, त्यात कसा ओलावा, कोठून फुलांपरी वा मकरंद मिळावा अशा लिहिल्या होत्या आणि मला त्या इतक्या भावल्या होत्या. मग मी त्याचा अर्थ शोधला, मग त्या कोणाच्यात हे शोधल्या आणि त्यानंतर कुसुमाग्रजांची ती कविता कळली आणि आज विशाखा संपवताना सुद्धा मी ती कविता वाचते. सो वाचूयात. समिधाच सख्या त्या. दूरस्थ कुणी दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातून त्याची जीवन सरिता. दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातून त्याची जीवन सरिता. खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, परी अखंड शोभे वाट समुद्राकरिता, परी अखंड शोभे वाट समुद्राकरिता. खडकाळ प्रांत तोही जेथून निघाली, पथ शोधित आली रानातून अकेली. इथे एक हिंदी शब्द त्यांनी वापरला आहे. खडकाळ प्रांत तोही जेथून निघाली, पथ शोधित आली रानातून अकेली. नच रम्य राऊळे कलापूर्ण वा घाट, नच रम्य राऊळे कलापूर्ण वा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरती वेली, तीरावर तुरळक परी अंकुरती वेली. नवपर्णांच्या या विरल मांडवावरती. Okay Maharashtra, okay. खडकाळ प्रांत तोही जेथून निघाली, पथ शोधित आली रानातून अकेली. नच रम्य राऊळे कलापूर्ण वा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरली वेली. नवपर्णांच्या या विरल मांडवाखाली, होईल सावली कुणाकुणास कहाली. तोषेल कोणी शापील कोणी दुर्वास, तोषेल कोणी शापील कोणी दुर्वास, या जळोत समिधा भव्य हवी वृषाली, या जळोत समिधा भव्य हवी वृषाली. समिधाच सख्या त्या.
समिधाच सख्या त्या, त्यात कसा ओलावा. समिधाच सख्या त्या, त्यात कसा ओलावा. कोठून फुलांपरी वा मकरंद मिळावा. जात्याच वृक्ष त्या, जात्याच वृक्ष त्या, एकच त्या आकांक्षा. तव अंतराग्नी क्षणभर तरी फुलवावा, तव अंतराग्नी क्षणभर तरी फुलवावा. सो आपली अशी शेवटची कविता वाचून झालेली आहे आणि आपलं पुस्तक संपलेलं आहे. भेटूयात नवीन लाईव्हमध्ये, नवीन व्हिडिओजमध्ये, कारण मी काही माझे ॲक्टिंगचे व्हिडिओज, ॲक्टिंगचे मोनोलॉगसुद्धा पोस्ट करत असते. मी ॲक्टर आहे, सो मी BTSसुद्धा पोस्ट करत असते. आणि इतर वेळी कविता, प्रवास, personal life, not like personal life but yes, personal life again, आणि बाकी फिल्ममेकिंग शिकते आहे सध्या. सो त्याचे केलेले प्रयोग, असं सगळं काही घेऊन मी यूट्यूबवरती येत असते. सो जा, चेक करा, बघा. Hello Hasan Khan, hi. Yes Maharashtra, yes, नक्कीच. सो भेटूयात नवीन नवीन लाईव्हमध्ये. याच्यानंतर मी सिलेक्टिव्ह कविता घेऊन किंवा रिव्ह्यूज घेऊन, प्रोडक्ट रिव्ह्यू घेऊन पण मी येत असते, कधी कधी व्हिडिओज बनवत असते. सो जे जे करायला आवडतं ते सगळं करून बघत असते मी, कारण अगेन माझं चॅनेल हे नाटकासारखंच प्रायोगिक आहे आणि मी त्याच्यामध्ये लॅबोरेटरीसारखे प्रयोग करत असते. भेटूयात नवीन व्हिडिओजमध्ये. तुम्ही चॅनेलला जाऊन व्हिडिओ चेक करा. जे छोटे छोटे व्हिडिओज मी वेगवेगळ्या प्रकारचे टाकलेले असतात ते चेक करा. और वहाँ भाषा की ज़रूरत नहीं लगेगी, क्योंकि वहाँ पे मैं जो फिल्म मेकिंग सीख रही हूँ तो उसमें लैंग्वेज की ज़रूरत ही नहीं पड़ती. फिल्म तो कोई भी देख सकता है, वैसे ही वीडियोज़ वहाँ पे है. तो चलो मिलेंगे, बाय बाय.